मी याची मुठी घेतो पाय.
कोणाची? हा घे. वीरू कसं का? <laughs> वीरू माशाने तुझी पप्पी घेतली का? तू माशाची घेतली का?
मम्मी ये बाय, ये बाय, ये बाय.
यो बाबा, खायचे तर हाय ना ग बाई.
शी शी ग बाई.
आता फ्राय करून तेच खायचे ना तुला हे मासे.
मम्मी हिला हात लाव, हिला हात लावलेलं आहे.
अरे तली पाय तो किती मोठा आहे पाय.
मम्मी मम्मी हिला हात लावलेलं आहे, रात्र निघतो.
अ काय लॉलीपॉप खाते? कसा खाते लॉलीपॉप?
मम्मी
अशा खाते. वीरूला दे ना, वीरूला दे,
मम्मी द्यायला एक लॉलीपॉप मला बी खायचं.
वीरूला पण दे. जाय त्या साईडून घेऊन ये, बरणी घेऊन ये. थांब मी आणते. वीरू तुला लॉलीपॉप खायचं? थांब मी आणते.
हिला हात लाव, हिला हात लाव.
हा मी आणते, थांब लॉलीपॉप.
आय, ती डायरेक्ट खायला बसली.
कोण आलं? वाणी आहे, वाणी. धर तुला लॉलीपॉप घे ना, दोन्ही पण घे. धर वीरू तुला पण दोन मँगो आलं.
मी नंतर खाईन.
धर ना, हे पण घे वीरू.
पपले ते का बरं? हे बघ किती मास.
का बरं? अगं खंडू काकांनी ना एवढी मोठी बरणी आहे, एवढी मोठी बरणी भरून आणली साईला,
आमच्या राहुल काकांनी ना लय बरणी आणले.
त्याच्यामुळं.
हे बघ, हे बघ, हे बघ. ऐ, पावरंगा मासा, पावरंगा काय?
मासं पाहिलं का
ए, पारवांग्या. पारवांगा. ए, मम्मी, इथं, ऐ, इथं खाली पडलं.
साई? ते दीदीचं लॉलीपॉप आहे साई.
थांब, थांब.
साई नको ना गा, दीदीचं आहे ते लॉलीपॉप.
मम्मी, या बाय खाली पडलं, येऊ.
हा घे.
मा- सई, सई रे.
ये
मी तिथं डायरेक्ट खायला बसली.
गच्चा ती गच्चा. साई नको. शी रॅक रॅक शी.
नको खाऊ ना. माझं एक लॉलीपॉप मी बी खातो.
तेव्हा तिकडे पडला पाच झालं. शी ॲक.
मी माझ्या खिशात ठेवू का?
गंदे. ठेव ना, ठेव. तुला खिसा पण आहे पॅन्टला?
थांब मी ठेवतो. थांब.
कुठे?
माझा ठेवू का मी? हा, बाकी.
मासा बसेल का तिच्या खिसात? एवढाच खिसा आहे तिचा, कसं काय मासा बसेल रे?
मी ठेवू कपडे मला हाडी भरून.
खायचा मासा आवडतो का मासा?
मम्मी, बाकीचे.